तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक नवीन अपडेट या ठिकाणी घेऊन आलेला आहे. असे 4 स्टॉक्स तुमचा भाऊ तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामध्ये एक चांगली मोमेंटम पुढील आठवड्यामध्ये सुद्धा दिसू शकते. मित्रांनो, आज आहे 6 ऑक्टोबर 2024, सकाळचे 9 वाजून 7 मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी ते 4 स्टॉक्स या ठिकाणी घेऊन आलेला आहे ज्याच्यामध्ये एक चांगली मोमेंटम आपल्याला पुढील आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकते. सध्या मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं तर निफ्टी 4.5% जास्त घसरलेला आहे. ह्या आठवड्यामध्ये 5 दिवसामध्ये कंटिन्युअसली निफ्टीमध्ये डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, निफ्टीमध्ये 4.5 ते 5% घसरण होणं ही काही छोटी मोठी गोष्ट नसते, ही फार मोठी गोष्ट असते. कारण सध्या इराण आणि इस्रायल ह्या दोघांमध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्याच्यामुळे आपलेच नाही तर सगळे आंतरराष्ट्रीय बाजार ह्या ठिकाणी कंटिन्युअसली ढासळताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे जे काही बाजार आहेत मित्रांनो, ते आणखीन सुद्धा ह्या ठिकाणी ढासळू शकतात, कारण ही युद्धजन्य परिस्थिती किती दिवस राहील ह्याचा आपण काहीही सांगू शकत नाही. सो पण ह्या दरम्यान मित्रांनो, मार्केटमध्ये जरी सगळे स्टॉक्स पडत असतील तरी काही स्टॉक्स असे असतात जे कम्युनिटी सेक्टरशी रिलेटेड असतात, ते काय करतात, चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल ऑइलशी रिलेटेड स्टॉक्स आहेत, गोल्डशी रिलेटेड स्टॉक्स आहेत, ॲग्री कमोडिटीशी रिलेटेड स्टॉक्स आहेत. ओके, ह्यांची डिमांड काय होते, कंटिन्युअसली वाढत राहते. FMCGची डिमांड वाढत राहते, कारण युद्धजन्य परिस्थितीमध्ये लोक काही खाणं पिणं किंवा कमोडिटीज युटिलाइज करणं सोडणार नाही आहेत. सो असे स्टॉक्स आपण ह्या ठिकाणी घेऊन आलेले आहे जे स्विंग ट्रेडिंगच्या उद्देशाने आपल्याला चांगला बेनिफिट देऊ शकतात. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत गरज आहे. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट गाईज ह्या ठिकाणी दाखवा. सो मित्रांनो, आता आपण पाहूया की ते स्टॉक्स कोणते कोणते आहेत. क्रमवार मी ह्यांची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. सो मित्रांनो, ज्या पहिल्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे पेट्रोनेट LNG limited. आता बघा मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या काही कंपनीज आहेत त्या पेट्रोलियम प्रोडक्टशी रिलेटेड कंपन्या आहेत. पेट्रोनेट LNGमध्ये मित्रांनो 357 रुपयांचा सध्या प्राईस चालू आहे आणि ब्रोकिंग हाऊसेसने सांगितलेलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये 370 ते 410 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या स्टॉक्समध्ये पाहायला मिळू शकतात. आता मित्रांनो, असं का सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली 5 दिवस मार्केट पडत होतं, पण हा स्टॉक अपट्रेंडमध्ये होता. कारण बघा, ज्यावेळेला युद्धजन्य परिस्थिती होते त्यावेळेला पेट्रोलियम प्रोडक्ट जे असतात म्हणजे क्रूड ऑइल वगैरे ह्यांची डिमांड काय होते, इन्क्रीज होत राहते. सो सध्या ब्रोकिंग हाऊसेसने काय सांगितलेलं आहे, ह्या ठिकाणी बाईंग करण्याचे आपल्याला रिकमेंडेशन दिलेले आहे आणि एक साधारणतः 370 ते 430 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. मग सध्या असा कोणताही पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना दिसत नाही आहे आणि त्यामुळे जर मित्रांनो आपण ह्यामध्ये एंट्री केली तर ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, डेफिनेटली आपण ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, ट्रॅप होऊ शकतो. सो माझ्या मते मित्रांनो, जर तुम्हाला ह्यामध्ये ट्रेड करायचा असेल तो तुम्ही करू शकता, पण सध्या पॅटर्न कोणताही ह्या ठिकाणी चांगला मला ह्या ठिकाणी दिसत नाही. तुम्ही बघू शकता एक स्टॉकने काय केलं, एक हेड अँड शोल्डर पॅटर्नचा ब्रेकडाऊन दिला, स्टॉक खाली गेला, पुन्हा स्टॉकने रिकव्हरी केली आणि त्याचा जो काही हेड अँड शोल्डर पॅटर्नचा जो काही सपोर्ट होता तो ह्याने काय केलेला, पुन्हा एकदा ब्रेक केलेला आहे आणि आता तो त्यासाठी काय बनलेला आहे, रेझिस्टन्स बनताना आपल्याला दिसत आहे. सो माझ्या मते जर मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही बाईंग करू इच्छिता सो तुम्हाला एक स्ट्रिक्ट स्टॉप लॉस या ठिकाणी मेंटेन ठेवावा लागेल 350 रुपयांचा. 350 रुपयांचा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस तुम्ही मेंटेन ठेवून ह्या ठिकाणी काय करू शकता, जे काही 370 रुपयांपर्यंतचे जे काही टार्गेट्स आहेत त्याच्यासाठी तुम्ही ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता असं मला ह्या ठिकाणी सध्या वाटत आहे. सो चला आता नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो ONGC म्हणजेच oil and natural gas corporation. बघू शकता मित्रांनो स्टॉकमध्ये एक डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळाला. सध्या युद्धजन्य परिस्थिती चालू आहे तरीसुद्धा स्टॉक काय करतोय, कन्सॉलिडेशन फेजमध्ये आपल्याला कम्प्लिटली ह्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे एकाच रेंजमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून हा स्टॉक आपल्याला पाहायला मिळतोय आणि सध्या ब्रोकिंग हाऊसेसने ते सुद्धा बाईंगची रिकमेंडेशन आपल्याला दिलेली आहे. सो तुम्ही काय करू शकता, करंट रेटवरती बाईंग करू शकता 295 रुपयाच्या आसपास आणि एक 310 ते माझ्या मते 370 रुपयांच्या टार्गेटसाठी ह्या ठिकाणी तुम्ही ट्रेड करू शकता असं ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊसेसचं काय आहे म्हणणं आहे. आता मित्रांनो ह्यामध्ये किती तथ्य आहे? सो मित्रांनो बघा, सध्या जो स्टॉक आहे तो काय करतो, एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये चालू आहे. सो माझ्या मते काय करणार आहे, हा स्टॉक सस्टेन करण्याचा प्रयत्न करतो त्याचे लेवल्स आणि ज्या वेळेला काय करेल मित्रांनो, हा स्टॉक एक साधारणतः 300 रुपये 45 पैशांचे लेवल्स क्रॉस करेल वरील साईडला, त्यावेळेला एक चांगली मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी दिसू शकते आणि त्यावेळेला तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, डेफिनेटली एक ट्रेड प्लॅन करू शकता. आता ह्याच्यामध्ये स्टॉप लॉस कितीचा प्लेस करायचा आहे? सो मित्रांनो एक 290 रुपयांचा स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी प्लेस करून काम करू शकता. ज्यावेळेला 290च्या खाली क्लोजिंग होताना हा स्टॉक तुम्हाला दिसेल, डेफिनेटली त्यावेळेला तुम्ही काय करा, ह्या ठिकाणी सेल आउट करायला सुरुवात करू शकता. 300 रुपये 45 पैशांच्या वरतीच तुम्हाला बाईंग करायची आहे, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. चला आता नेक्स्ट स्टॉकबद्दल माहिती घेऊया. नेक्स्ट स्टॉकचं मित्रांनो नाव आहे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. आता मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये सुद्धा सध्या बाईंगची रिकमेंडेशन आपल्याला दिलेली आहे ब्रोकिंग हाऊसेसने. आता त्यांचं असं म्हणणं आहे की ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल जो आहे तो हा वाला आहे. म्हणजे स्टॉक काय कंटिन्युअसली एका अपट्रेंडमध्ये आपल्याला दिसतोय गेल्या कित्येक दिवसांपासून आणि एक अपट्रेंड वेज ह्या ठिकाणी हा स्टॉक बनवताना दिसतोय. आता सध्या स्टॉक काय करतोय, एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलच्या आसपास या ठिकाणी ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर माझ्या मते हा जो काही झोन आहे ह्याच्यासाठी एक साधारणतः 324 रुपयांच्या आसपासचा झोन, 334 ते 323 हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. सो ह्या ठिकाणी सध्या ब्रोकिंग हाऊसेस बाईंगची रिकमेंडेशन देत आहेत आणि ह्यामध्ये टार्गेट सांगितलेलं आहे 365 रुपये ते 450 रुपये, 410 रुपये ते 450 रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी आपला टार्गेट दिसत आहेत. एक्स्ट्रीमली सॉरी, ओके, 450 रुपयांच्या आसपासचे टार्गेट्स यांनी दिलेले आहेत. ओके, अर्थातच हे टार्गेट्स मित्रांनो फार मोठे आहेत, मला नाही वाटत की इतके मोठे टार्गेट्स अचीव होतील, पण एक 365 रुपयांच्या टार्गेटपर्यंत तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी ट्रेड्स करू शकता. आता स्टॉप लॉस कितीचा प्लेस करायचा आहे मित्रांनो बघा, स्टॉप लॉस जो असेल तो माझ्या मते मित्रांनो तुम्हाला स्ट्रिक्ट ठेवायला पाहिजे. 325 रुपयांच्या आसपासचा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी ठेवू शकता. त्याच्या खाली ज्यावेळेला हा स्टॉक क्लोज होईल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्यातून एक्झिट करू शकता. आता नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो ह्या ठिकाणी ऑइल इंडिया. ओके, आता मित्रांनो ही सुद्धा पेट्रोलियम प्रोडक्ट जे आहे ते डिस्ट्रीब्यूट करण्याचं काम करणारी कंपनी आहे. आता तुम्ही ह्यामध्ये सुद्धा बघू शकता स्टॉकमध्ये एक चांगलाच डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि सध्या हा सुद्धा स्टॉक काय करतोय मित्रांनो, एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलच्या जवळ येऊन काय केलेला आहे, थांबलेला आहे असं आपल्याला दिसतंय.
ओके, आणि तिथे एक चांगला सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. सो सध्या ब्रोकिंग हाऊसेसने काय सांगितलेलं आहे, ह्या ठिकाणी आपल्याला बाईंग करण्याचे रिकमेंडेशन दिलेलं आहे 557 रुपयांच्या आसपास आणि वरील साईडला आपल्याला जे काही टार्गेट दिलेले आहेत ते दिलेले आहेत कितीचे, एक 665 रुपये ते 680 रुपयांच्या आसपास. म्हणजे सपोज करा ह्या ठिकाणी जर आपली एंट्री झाली तर वरील साईडला आपण जे टार्गेट्स घेऊ शकतो ते 665 रुपयांच्या आसपास घेऊ शकतो. ओके, सो आता मला वाटतं 665 रुपयापर्यंत टार्गेट्स मिळू शकतात, पण सध्या युद्धजन्य परिस्थिती अजून किती वेळ हे ह्या ठिकाणी स्टेबल राहील त्यावर हे डिपेंड आहे. पण सपोज करा युद्धजन्य परिस्थिती मिटली तर हा स्टॉक काय करू शकतो, तुमचा स्टॉप लॉस या ठिकाणी हिट करू शकतो. सो माझ्या मते जो काय स्टॉप लॉस तुम्ही ठेवणार आहात तो एक एकदम मायनर स्टॉप लॉस ठेवा. एक साधारणतः माझ्या मते तुम्ही ठेवू शकता ते 531 रुपयांच्या आसपास तुम्ही तुमचा एक स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करू शकता. एकदम स्ट्रिक्ट स्टॉप लॉस तुम्हाला ह्या ठिकाणी ठेवायचे आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्या खाली जर स्टॉक क्लोजिंग देत असेल सो ह्यातून एक्झिट व्हायचा आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये नक्की ॲड करू शकता. ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, ही फक्त एक काय स्टडी आहे जी ब्रोकिंग हाऊसेसकडून दिलेली आहे, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.